मी श्री विकास बबन काळे आणि माझी पत्नी सौ अंकिता विकास काळे, आम्हा दोघा दाम्पत्यांना महाराष्ट्र शासनाचा क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च राज्य क्रीडा पुरस्कार शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने दिल्याबद्दल आपल्या घोडेगावमध्ये प्रथमच शिवव्याख्यानाचा महोत्सव आपण साजरा करीत आहोत. प्रमुख वक्ते माननीय प्राध्यापक नितीनजी बानगुडे साहेब यांचा कार्यक्रम उद्या वनमाला मंगल कार्यालय या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. तरी आपल्या सर्व घोडेगावातील नागरिक, पंचक्रोशीतील नागरिक, सर्व नागरिकांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व उद्या परवापासून म्हणजे घोडेगावमध्ये आंबेगाव तालुक्यातील सर्वात मोठी क्रिकेटची लीग आपण घेतलेली होती, शिवछत्रपती चषक 2025, परंतु पावसाअभावी ही टुर्नामेंट आपण 2-4 दिवस पोस्टपोन करीत आहोत. याची देखील तारीख आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये कळवली जाईल. ती सुद्धा स्पर्धा थेट प्रक्षेपणमध्ये असणार आहे. तरी सर्व घोडेगावातील सर्व क्रिकेटप्रेमींनी त्या ठिकाणी येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच नम्र विनंती. धन्यवाद.